जय महाराष्ट्र मंडळी, आज परत एकदा तुमच्यासाठी मी एक horror story घेऊन आलेलो आहे, जी की कोल्हापूर येथे घडलेली आहे. बघा, तीन मित्र असतात आणि ते कॉलेजमध्ये शिकायला असतात. ज्यावेळेस ते कॉलेज शिकत होते त्यावेळेस कॉलेजच्या शेजारीच असलेले एक हॉस्टेल, त्यामध्ये ते राहत होते. आता जे हॉस्टेलचे कर्मचारी होते ते या तिघाही जणांच्या नातेवाईकामधले होते. त्या कारणामुळे यांच्यावर बाकी सगळ्यांवर जे नियम लागत होते ना, ते नियम या तिघा जणांवर अजिबात लागत नव्हते. आणि जो हॉस्टेलचा गार्ड होता त्याच्यासोबतही या तिघा जणांचे संबंध चांगले होते. यांना जेव्हा पण रात्रीला कुठं बाहेर जायचं असेल, फिरायला जायचं असेल, त्यावेळेस हे तिघंजणं गार्डसोबत एखादे डील करायचे. त्याला कोणती वस्तू लागली असेल तर ती वस्तू आणून द्यायची आणि रात्रभर किंवा मन भरेपर्यंत बाहेर फिरायचे. असल्या प्रकारचे हे तिघंजणं होते आणि फार होते आगाऊ. आता असंही नाही की नुसती आगाऊच होती म्हणून, हे तिघंजणं शाळेमध्ये सुद्धा फार हुशार होते आणि त्या हॉस्टेलमध्ये सुद्धा बरीच कामं त्या हॉस्टेलच्या कर्मचाऱ्यांना करूसुद्धा लागायचे. त्या कारणामुळे या तिघा जणांना जास्त रोकटोक नव्हती. तर हे जे हॉस्टेल होतं ज्या जाग्यावर, त्या जाग्याच्या काही अंतरावर एक दवाखानासुद्धा होता आणि तो दवाखाना गेले चार ते पाच वर्ष झाले बंद पडलेला होता. म्हणजे सरळ सरळ सांगायचं म्हणजे असं की तो दवाखाना कधी ओपनच झाला नव्हता. दवाखान्याचं पूर्ण काम झालं होतं आणि पूर्ण काम झाल्याच्या नंतर ते दवाखाना उघडाच झाला नाही, म्हणजे त्याला त्याचं उद्घाटनच झालं नाही, त्या दवाखान्यामध्ये कामच झालं नाही, असल्या प्रकारचा तो दवाखाना होता. बांधकाम झालं आणि कोण्या कारणानिमित्तानं तो दवाखाना पूर्णपणे बंद पडलेला असतो. आता या तिघा जणांची उत्सुकता एवढी जास्त असते की यांची इच्छा अशी होते की आपण कधी ना कधीतरी त्या दवाखान्यामध्ये जायचं आणि ते दवाखाना बघायचा. आता त्या दवाखान्याच्या राखणीसाठी सुद्धा एक गार्ड होता आणि तो गार्ड रात्रंदिवस तिथं राहायचा. म्हणजे एका गार्डची ड्युटी होती, दिवसभर एक गार्ड राहायचा आणि रात्रीला एक गार्ड राहायचा, कारण की दवाखाना मोठा होता ना आणि चांगला होता, बांधलेला होता. तर यांच्या हॉस्टेलचा जो गार्ड होता त्याची ओळख त्या गार्डसोबत होती आणि त्याची जी ड्युटी होती ती ड्युटी रात्रीलाच होती. आता हे तिघही जणं दिवसा कॉलेजमध्ये असता वेळेस ते तिघंजणं त्या हॉस्टेल आपल्या हॉस्पिटलकडे बघायचे, दवाखान्याकडे यायचे जायचे आणि यांची इच्छा व्हायची की त्या हॉस्पिटलमध्ये जावं यावं. पण तो जो गार्ड आहे तो गार्ड अजिबात मधात कोणालाही जाऊ देत नव्हता. आणि ते जे हॉस्पिटल होतं त्या हॉस्पिटलच्या चारही बाजूने एक मोठी भिंत लावलेली होती, म्हणजे तयार केलेली होती, जेणेकरून पाठीमागून इकून तिकून कोणी त्या हॉस्पिटलमध्ये जाऊ नये म्हणून. तर तिघा जणांच्या मनामध्ये खूप जास्त होतं आणि तिघा जणांच्या मनामध्ये अशी सुद्धा क्युरिओसिटी होती की भाई हे बंद का पडलं. त्यांनी अनेक जणांना विचारलं पण त्यांना असं प्रॉपर कारण भेटलं नाही. आणि मॅक्झिमम जितक्या बी लोकांनी यांना विचारलं ते सगळी लोकं, म्हणजे असं समजा की ऐंशी टक्के लोकं असे म्हणायला लागले की त्या हॉस्पिटलमध्ये एक भूत आहे आणि ते भूत हॉस्पिटल बांधता वेळेस एवढ्या जास्त अडचणी आणू लागलं, त्या कारणामुळे ते हॉस्पिटल बंद पडलं. आणि ज्यावेळेस त्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, पूजा होती, त्यावेळेस तिथले दिवेच लागत नव्हते आणि तिथं खूप जास्त प्रॉब्लेम होते. ज्यांचं हॉस्पिटल होतं त्या दिवशी त्यांचे वडील वारले, त्या कारणामुळे हे हॉस्पिटल चालूच झालं नाही, असे काही लोकांचे म्हणणे होते. आणि काही लोक असे म्हणत होते की या हॉस्पिटलमध्ये जे भूत आहे त्या भूताने जेव्हा हे हॉस्पिटल बांधायला सुरुवात केली होती त्यावेळेस त्या भूताने या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या कामगारांना खूप त्रास दिला.
खूप जणांना दिसलंही आणि एक ते दोघा जणांचा जीवही घेतला या हॉस्पिटलमध्ये काम करत असताना, जेव्हा यांचं बिल्डिंग बांधण्याचं काम चालू होतं ना त्यावेळेस. तर असं ऐंशी टक्के लोकांचं म्हणणं होतं आणि वीस टक्के लोक असे म्हणायचे की बाबा बजेट वगैरे संपलं आहे, पैसा वगैरे संपला आहे, त्या कारणामुळं हे जे हॉस्पिटल आहे हे असंच बंद पडलं आहे. पार्टनरशिपमध्ये चालू होतं, नंतर त्यांची पार्टनरशिप बरोबर राहिली नाही, त्या कारणामुळं सगळ्यांनी आपली आपली पार्टनरशिप काढून घेतली आणि ही जागा वांद्यानं तशीच पडून तिथं राहिली. अशा प्रकारचं काही लोकांचं बोलणं होतं आणि काही लोकांचं असं बोलणं होतं. तर जे ऐंशी टक्के लोक यांना बोलत होते की या दवाखान्यामध्ये भूत आहे, असं आहे, तसं आहे, त्या भूताने कामगारांना त्रास दिला, त्या भूताने या दवाखान्याच्या मालकाला जीव मारलं, असं मारलं, तसं मारलं. तर यायच्या मनामध्ये ना अशी क्युरिओसिटी जागली की भाई खरंच त्या हॉस्पिटलमध्ये एकदा जाऊन बघायला पाहिजे आपण, त्या दवाखान्यामध्ये काय आहे ना, एकदा चक्कर तर मारायलाच पाहिजे. आता प्रॉब्लेम असा होता की दिवसा जो वॉचमॅन तिथं ड्युटी करत होता त्यांची अजिबात यांच्यासोबत ओळखही नव्हती आणि यांच्या हॉस्टेलचा जो वॉचमॅन होता त्याच्यासोबत त्याची ओळख नव्हती. आता ज्याची रात्रीला ड्युटी होती त्याची ओळख मात्र यांच्या हॉस्टेलच्या वॉचमॅनसोबत होती आणि यांची ओळख तर पहिलेच हॉस्टेलच्या वॉचमॅनसोबत टकाटक होती. तर मग यांनी एक प्लॅन केला की ठीक आहे, आपल्याला दिवसा जायला चान्स भेटत नाही ना, आपण रात्रीला जाऊयात. आता हे तिघंजणं विचार करत होते की रात्रीला, अरे भाई ऐंशी टक्के लोकं म्हणलीत की या दवाखान्यामध्ये भूत आहेत, आपण जर रात्रीला गेलो आणि एखादं जर आपल्यासोबत काही झालं तर फार अवघड होईल. हे म्हणले की अरे हॅट रे, भूतंबितं काय नसतात, आपण जाऊयात, आपल्या वॉचमॅनला बोलूयात, त्याच्यासोबत इकडे जरासं जगाडजुगाड लावूयात, याला दोनशे तीनशे रुपये देऊयात आणि आपण एकदा चक्कर मारून येऊयात. ओके, हे म्हणले की ठीक आहे, काही विषय नाही, आपण जाऊयात. मग यांनी एक दिवस ठरवला ज्या दिवशी यांचा वॉचमॅन त्या हॉस्पिटलच्या वॉचमॅनला बोलणार होता. मग तो वॉचमॅनला बोलला आणि तो वॉचमॅनही तयार झाला, पण तो वॉचमॅन तब्बल पाच हजारामध्ये तयार झाला. इनसेन, एवढे मोठे पैसे तो मागत होता. आता हे म्हणले की एवढे मोठे पैसे कशाला भाई, आम्ही काही एखादी वस्तू थोडी ना चोरणार आहे. तो वॉचमॅन म्हणला की जसं हा दवाखाना बंद पडला आहे तसं या दवाखान्यामध्ये वॉचमॅनसुद्धा आत गेलेला नाही आहे आणि जर तुम्ही आत गेले हे जर कोणाला माहीत झालं तर माझी तर नोकरी गेली, मग तेवढा मोठा मी रिस्क घेतोय तर पाच हजार रुपये कमीत कमी असायला पाहिजे ना. मग तिघंजणं विचार करतात आणि म्हणतात की ठीक आहे चाल दिले, काही विषय नाही. आणि तिघही जणं श्रीमंत होते, त्या कारणामुळं यांना म्हणजे असं झालं की वा पैशाचं काय नाही, पैसे देऊन टाकूयात, असला प्रकार यांचा झाला. मग तिघा जणांनी एक टाईम ठरवला, या टायमाला आपण जायचं, हॉस्टेलमधून दहा साडेदहा वाजता बाहेर निघायचं आणि रात्रीला तिथं जायचं. अर्ध्या घंट्याचा तो रस्ता होता. तिथं गेल्याच्या नंतर साडे दहा वाजता त्या दवाखान्यामध्ये एंटर करायचं आणि साडे अकरा म्हणजे एका घंट्यामध्ये परत वापस यायचं. एका घंट्यामध्ये जितकं पाहणं होईल तेवढं पाहायचं आणि एका घंट्यामध्ये परत वापस यायचं. आता यांनी असं ठरवलं होतं, आपण जर त्याला पाच हजार रुपये देतोय तर त्या पूर्ण हॉस्पिटलचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आपल्या मोबाईलमध्ये आणि मोबाईलमध्ये जे पण रेकॉर्ड होईल ना ते सगळं काही आपल्याजवळ ठेवायचं आणि आपण ते मग यूट्यूबवर पोस्ट करूयात, असल्या प्रकारचा यांचा प्लॅन होता.
तर गेले, गेल्याच्यानंतर त्या गेटच्या मधात गेले. मधात गेल्यावर यांना जी फिलिंग आली ती फार भयानक आली, कारण की असल्या जागेवर जे फील येतं ना ते भयानक येतं. आणि जर जागा खूप दिवस बंद असली असेल तर त्या जागेवर वास येणं, जाळं बनणं, धुलटा जमा होणं हे सगळं साहजिक आहे. आणि ते जे दवाखाना होता ते थोडासा शहराच्या जवळ असल्यासारखा होता, त्या कारणामुळे त्या दवाखान्यामध्ये जास्तीत जास्त धुलडा होता. हे तिघंजणं गेले, तिघंजणं गेल्याच्यानंतर तो जो वॉचमॅन आहे त्याने दरवाजा लावून घेतला. हे म्हणले की अरे भाई दरवाजा का लावतोय? तो म्हणला हां दरवाजा लावू द्या बाबा, दरवाजा जर नाही लावला, उघडा दिसला तर कोणाच्या नजरेत आला तर लोकं इथे येतील, म्हणतील की दवाखान्यामध्ये कोण आहे. आणि एक गोष्ट, दवाखान्यामध्ये गेल्याच्यानंतर बॅटरी लावायची नाही, खास करून अशा जागेवर बॅटरी लावायची नाही ज्या जागेवर तुम्ही बाहेर लोकांना दिसाल. वॉचमॅनने तडक त्यांना सांगितलं होतं. ते म्हणले की हां ठीक आहे, काही विषय नाही, पण मधात तर आम्ही बॅटरी लावू शकतो ना. वॉचमॅन म्हणला की मधात लावा, काही इश्यू नाही, मधामध्ये लाईटंसुद्धा आहेत, लाईटंसुद्धा चालू आहेत, असं नाही की लाईटं चालू नाही आहेत म्हणून. पण जर तुम्ही बाहेर आलात तर बाहेरचं तुम्हाला दिसणार आहे, एखादी खिडकी असो किंवा काही असो, त्या जागेवर तुम्ही अजिबात लाईट लावू नका, तुमची टॉर्च लावू नका, तिथं टॉर्च बंद करा, त्याच्या पलीकडे जा, एखाद्या गल्लीबोळीमध्ये टॉर्च लावा. ओके. आणि सगळे तुम्ही पाहू शकता कोणत्याही दरवाजाला लॉक नाही आहे आणि एका घंट्यामध्ये पाहून पटकर दवाखान्याच्या बाहेर या, कारण की यांना पाच हजार रुपये खाल्लेले असतात, तर एवढं फ्रीडम आणि एवढी माहिती तरी याला त्यांना द्यावीच लागत होती. तर ते गेले, गेल्याच्यानंतर सगळे असं म्हणजे फिरला पूर्ण दवाखाना. आता एक जागा राहिली होती ती म्हणजे मुर्दाघर दवाखान्यामधलं. हे तिघेजणं मुर्दाघरामध्ये गेले आणि मुर्दाघरामध्ये गेल्याच्यानंतर इकडच्या बाजूनं, इकडच्या बाजूनं, इकडच्या बाजूनं, तिन्ही बाजूनं ते जे असतात ना खाणे मडे ठेवण्याचे, ते सगळे खाणे होते. आणि यांनी एक प्लॅन बनवला की आपण काय करूया, ते सगळे खाणे उघडे करून बघूयात. आता याच्यामध्ये लॉजिक तर काहीच नव्हतं की खाणे का उघडून बघायचे म्हणून, पण यांनी निर्णय केला की आपण खाणे उघडून बघूयात. यांनी सगळे खाणे उघडून बघण्याचा निर्णय केला. अर्ध्याच्या वर निवडले पण, म्हणजे उघडून बघितले पण, पण जसे अर्ध्याच्या वेळी उघडून बघायला लागले ना, तसं यांचे जे काळज आहेत ना ते आपोआप धडधड करायला लागले. म्हणजे जणू की यांच्या शरीराला माहीत व्हायले की आता काहीतरी गडबड होणार आहे आणि आपल्याला इथून जायला पाहिजे. पण त्यांचा जो मेंदू आहे तो असा होता की एकदम स्ट्रॉंग. त्यांनी इतका सगळा दवाखाना पाहिला, एवढंच राहिले. आणि हे एक असं झालं की तिघही जण एकमेकांना म्हणणे की आपण उघडून बघूयात. आणि मग यांच्यामध्ये समजा एखादं जर म्हणलं की राहू दे यार कशाला बघायचं, तर ते थोडा खालीपणा वाढतो. त्या कारणामुळे तिघही जणं एकमेकांना म्हणले नाहीत की आपण आता राहू देऊ आणि जाऊयात. आणि तिघही जणांना थोडी थोडी भीती वाटायला लागली, कारण की ते त्या मुर्दा घरामध्ये होते आणि त्या घरामध्ये कुठलीच हवा येत नव्हती, नाही काही त्याच्यामध्ये दिसत होतं. म्हणजे असं की एकदम भयानक पद्धतीची जे फिलिंग्स असते ना, ती फिलिंग त्या रूममध्ये होती, त्या मुर्दाघरामध्ये. आणि हे त्या मुर्दाघरामध्ये होते तिघही जणं, आणि तिघही जणं तिन्ही भिंतीला लागले होते आणि प्रत्येकजण एक एक दरवाजा असा उघडून बघते, खट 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 खट.
आता जो मधातला सेंटरवाला मुलगा होता तो सगळे दरवाजे उघडून बघतो आणि एक दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो, पण तो दरवाजा उघडत नाही. असा पूर्णपणे पॅक भरलेला असतो. तुम्ही बघितलं असाल एखाद्या वेळेस आपल्या फ्रीजचा जो दरवाजा असतो ते खूप घट्टप्रमाणे फ्रीजला चिकटलेला असतो. तर ते दरवाजा उघडण्यासाठी ना आपण जोर लावतो, उघडत नाही. आणि एखाद्या वेळेस खूप जोर लावून तो दरवाजा उघडला की मग तो दरवाजा उघडतो. तर तशा प्रकारचं त्या एका त्या खाण्याचा दरवाजा ना तिथं पक्का घट्ट अडकून बसलेला असतो. तो उघडण्याचा प्रयत्न करतो पण ते उघडत नाही. ते खूप हिसके मारतो त्याला, पण ते काही उघडत नाही. आणि जसा उघडण्याचा तो प्रयत्न करत होता तसा तसा याला घाम येत होता. आणि याला हे कळत नव्हतं की तो घाम मला येतोय का. याला असं वाटत होतं की मी हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतोय त्यामुळं एवढा घाम येतोय. आणि जे बाकीचे दोघं जण होते ते याच्यापाशी आले, त्यांनी सगळे खाणे पाहिले, रिकामं झालं. यांच्यापाशी आले, हा एक खाना उघडतोय खूप मोठा, पण ते उघडत नाही आहे. ह्याच्या अंगाला पूर्ण घाम आणि घामही एवढा की बघायचं कामच नाही. दोघं जण त्याच्या शरीराकडे पाहिले तर आणि म्हणाले का अरे एवढा घाम तुला आला कसा? हा म्हणतो केवढा घाम, अरे उघडणं झाले रे त्याच्यासाठी मला घाम आला असं हा म्हणतो. मग हा जेव्हा याच्या शरीराकडे बघतो तर हा पूर्णपणे आश्चर्यचकित, अरे भाई एवढा घाम जिंदगी त्याला आलेला नव्हता. असं वाटत होतं की जसं की न्हाणीमधून नेमकाच आंघोळ करून बाहेर आलाय आणि शरीर न पुसता यानं कपडे घातले आहेत, असल्या प्रकारचा यांच्या शरीराला घाम फुटला होता, या एकाच्या शरीराला. आणि तो जो दरवाजा उघडत होता आणि तो याने राहू दिला की बाबा जाऊ द्या भाई हे काय उघडं ना. आणि तेवढ्यात तो दरवाजा असा उघडला, थोडासा असा हल्ला आणि असा उघडला. मग तिघे जण म्हणले की अरे दरवाजा तो उघडला. आता हा पूर्णपणे कन्फ्यूज, मी झाला इतका टाईम झाला दरवाजा जोरजोरात उघडतोय, दरवाजा उघडत नाही. आणि दरवाजाला सोडलं की असा कसा उघडला दरवाजा. या तिघा जणांनी तो दरवाजा अल्लादी उघडण्याचा प्रयत्न केला आणि यांनी जसा दरवाजा उघडला तसं तिघही जण जोरात बोंबलत त्या हॉस्पिटलनं पळायला लागली. इतकी जोरात ओरडायला लागले, इतकी जोरात ओरडायला लागले की यांना असं वाटलं की आत्ता तर आपला जीव गेला. कारण की जेव्हा यांनी तो दरवाजा उघडला त्या दरवाजामध्ये एका मड्याचे पाय दिसत होते आणि ते पाय असे वाटत होते की पूर्णपणे जळालेत. जळाल्याच्या नंतर कसं शरीर असतं पूर्ण लालभडक असतं, एकदम असं त्वचा अशी जळालेली असते सडल्यासारखी, तसल्या प्रकारचे तिथं पाय दिसले. आणि हे त्या हॉस्पिटलला जोरजोरात ओरडत पळायलेत आणि जितके ओरडत पळत आहेत यांना दरवाजा दिसतच नाही. नुसत्या त्या गल्ल्या हॉस्पिटलच्या बोळ्या त्या नुसतं त्या बोळ्याने असे पळत आहेत जोरजोरात, चिरकत ओरडत चिरकत ओरडत चिरकत ओरडत, असल्या प्रकारचे खूप जोरजोरामध्ये पळत आहेत. थकले हारले, एका जागेवर उभे राहिले आणि उभं राहिल्याच्या नंतर यांच्या कानावर आवाज आला काहीतरी होडण्याचा. आपण जमिनीवर पडल्याच्या नंतर कसं पोतं वगैरे होडतो तसा होडण्याचा. आणि हे त्या जागेवर होते ज्या जागेवर ऑपरेशन थिएटर होतं.
त्या जागेवर हे उभे होते. तर यांनी तो जो दरवाजा ऑपरेशन थिएटरचा अर्धा उघडलेला होता तो दरवाजा आत ढकलला, मधात बघितला तर मधात एक माणूस एका माणसाच्या मृतदेहाला असं काकत धरून होडतंय आणि ते जे मृतदेह आहे खाली ज्याला होडायले त्याला ते पूर्णपणे जळालेलं आहे. आणि यांनी अंदाज लावला की जे मृतदेह आपल्याला त्या याच्यामध्ये दिसलं होतं तेच मृतदेह हे सुद्धा आहे. आता हे तिघंजणं त्याच्याकडं बघतायत आणि जे माणूस त्या मृतदेहाला होडतोय ते एका जागेवर थांबला आणि यांच्याकडं असा बघतो आणि हसतो. हसल्याच्यानंतर हे तिघंजणं तिथून पळत सुटतात दुसरीकडं, कारण की तो जो दवाखाना आहे गेले तीन ते चार वर्ष झाले बंद पडलेला होता, पूर्णपणे त्या दवाखान्यामध्ये काहीच नव्हतं आणि हे कुठून आलं त्यांना काही कळत नव्हतं. मग यांना एक दरवाजा दिसतो, त्या दरवाजामधून बाहेर पडतात तर ते दवाखान्याच्या बाहेर येतात. आणि जेव्हा हे बाहेर दवाखान्याच्या आले त्यावेळेस तो जो वॉचमॅन होता तो वॉचमॅन आणि दुसरे काही माणसं त्या दवाखान्यापाशी आले होते, दरवाजापाशी, आणि दरवाजावरून हाका मारत होते आतमध्ये. तर हे तिघही जण बाहेर आल्याच्यानंतर तो वॉचमॅन यांना म्हणतो की यार भाई इतका वेळ झाले कुठे गेले होते, सकाळचे चार वाजतायत आणि तुम्ही इतका वेळ झाले आत काय करत होते. म्हणजे हे गेले तर एका घंट्यासाठी होते आणि यांना मधात कळालं नाही की किती वेळ झाला आहे म्हणून. यांना असं वाटलं की हां झाला असेल पावन घंटा किंवा घंटा किंवा जास्तीत जास्त दीड घंटा, पण अक्षरशः साडे दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत ते दवाखान्यामध्ये होते. आणि त्यांच्यासोबत जे काही घडलं ते सगळं काही जेव्हा त्यांनी वॉचमॅनला सांगितलं त्यावेळेस सगळ्या लोकांना कन्फर्मेशन झालं की हां या दवाखान्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी अडचण आहे. तर ही होती आजची स्टोरी. स्टोरी कशी वाटली? स्टोरीला जर चांगली वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला माहिती आहे की स्टोरी लहान आहे, पण ही लहानच स्टोरी होती, मोठी स्टोरी नव्हती. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.